राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. रायगडवरील बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला आता मोठं यश आलेलं आहे. आंदोलनातील मुद्दे निकाली काढण्यासाठी बैठक सह्याद्री अतिथीगृहावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक बोलवण्यात आलेली आहे. आज दुपारी 12 वाजता ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीमध्ये सर्व विभागातील सचिव हे उपस्थित असणार आहेत. अपंग शेतमजुरांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू कडू यांनी रायगडवर अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनाला आता मोठं यश आल्याचं पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील या आंदोलनाची दखल घेतली आहे आणि या संदर्भात बैठक बोलवण्यात आली आहे. बच्चू कडू यांनी रायगडावरती अन्नत्याग आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांच्या अनेक मागण्या होत्या. या आंदोलनातील आता देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा महत्त्वाची दखल घेतलेली आहे आणि या संदर्भात 12 वाजता जी बैठक होणार आहे या बैठकीमध्ये विशेष करून दिव्यांगांना महिना ₹ 6000 मिळावं, त्याचबरोबर दिव्यांगांना कर्जमाफी व्हावी यासाठी प्रमुख मुद्द्यांसाठी ही बैठक असणार आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय होणार आहे यावरती आपण लक्ष ठेवून आहोत. महत्त्वपूर्ण व्हिडिओ असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी असल्या कारणाने ही व्हिडिओ, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.